नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहेत तर MBBS semi government कॉलेजचं category wise cut off SML नुसार बघणार आहोत. हा एक सांगू इच्छितो तुम्हाला की हा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ आहे. शेवटच्या राऊंडचा कट ऑफ जे कधी होत असतो तर एक टेंटेटिव्ह सांगितलं तर हा होत असतो, आता काय चालू आहे, ऑगस्ट चालू आहे ना, तर हा होत असतो नोव्हेंबरमध्ये. तेवढं कोणी दम मारत नाही आणि सोबतच या राऊंडमध्ये रिस्क सुद्धा असतो. म्हणून जर का तुम्ही असं विचार करत असाल की या SMLच्या आत रँक आहे माझी आणि माझी स्पेसिफिक कॅटेगरी आहे, तर कुठंतरी तुमची चूक होत आहे, कारण तुम्ही ऑलरेडी प्लॅन बी रेडी ठेवायला पाहिजे. मी फक्त इथं काय म्हणत आहे की शेवटच्या राऊंडमध्ये एवढ्या रँकपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो जर का तुम्ही शेवटपर्यंत थांबले असेल तर. जर का तुमच्याकडं प्लॅन बी नाही, प्लॅन ए आहे, तर तुमचे चान्सेस खूप अधिक बनतात. जर का ह्या कॅटेगरीमधून, ओपन कॅटेगरीमधून आहे तुम्ही आणि 5899 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल तेव्हा ठीक आहे. कोणती रँक तर SML rank. Okay, ठीक आहे. त्याच्यानंतर OBC category 7321 SML रँकच्या आत रँक असेल तर तुमचे चान्सेस बनतात. ठीक आहे. अट काय आहे तर शेवटपर्यंत जावं लागेल, रिस्क घ्यावा लागेल. रिस्क कसा असतो तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे रूल्समध्ये मी हे सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, चॅनलवरती व्हिजिट करून ते तुम्ही नक्की बघून घ्या एकदा. VJ category 9435 याच्या आत जर का SML rank असेल आणि VJ category असेल तर नक्कीच तुमचं चान्सेस बनत आहे इथं. NT1चं सांगितलं तर 11515 याच्या आत जर का रँक असेल तुमची SML rank तर तुमचे चान्सेस बनतात, शेवटपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. ठीक आहे, स्ट्रे वॅकन्सीचे रूल एकदा नक्कीच तुम्ही बघून घ्या. NT3चं 7109 या रँकच्या आत जर का तुमची रँक असेल तर तुमचे खूप जास्त चान्सेस इथं बनतात. ठीक आहे, ST category 14395, हा परत सांगत आहे मी, हे SML rank आहे. SML rank कुठं कळते तुम्हाला तर जी SML provisional merit list आलेली आहे. SMLचं फुल फॉर्म काय आहे तर स्टेट मेरिट लिस्ट. ही कुठं आलेली आहे तर आपल्या CETच्या सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. ते सुद्धा मी डिस्कस केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर SC category बघितली आपण 14395 ऑलरेडी सांगितलं मी. ST category बघितली तर 26974 आणि SEBC बघितली तर 7294. ठीक आहे, एक नक्की सांगू इच्छितो तुम्हाला, जर का तुम्हाला माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची जी चॉईस फिलिंग असेल ती मी स्वतः करून देईल, तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये पाठवून देईल. तर तो व्हिडिओ बघायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही इथं क्लिक करून तो बघू शकता. तो thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. Thank you.